जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत eKYC संदर्भामध्ये आहे. तुमच्या बऱ्याच मला कमेंट आलेले आहेत, पण कमेंट आलेले आहे त्याला आज उत्तर देणार आहे की ताई eKYC चुकलेली आहे, eKYC केलीच नाही, माहितीच नव्हतं eKYC करायची आहे म्हणून, आता मी eKYC कुठे करू, या आणि अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं eKYC वर देणार आहे. त्यातच अंगणवाडी ताईंकडनं आपल्या eKYCची पडताळणी होणार होती, तर त्या संदर्भातही मला कमेंट आल्या की ताई Anganwadi sevika किंवा अंगणवाडी ताई ज्या आहेत त्या आमच्या eKYCची पडताळणी करत आहेत का आणि eKYCची पडताळणी सुरू झालेली आहे का, या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अंगणवाडी ताई अजून आपल्या eKYCची पडताळणी करत नाहीत, कारण अंगणवाडी संघटनेकडून या eKYC पडताळणीला सध्या विरोध झालेला आहे. हे मी तुम्हाला अगोदर पण सांगितलंय, परत सांगते. तर आता अंगणवाडी ताई आपल्या कुठल्याही eKYCची म्हणजे ज्यांच्याकडनं eKYC मध्ये चूक झाली तर त्यांची eKYC पडताळणी करत नाही. त्यामुळे कुठेही जाऊन चकरा वगैरे घालू नका, कारण सरळ सरळ अंगणवाडी संघटनेने विरोध केलाय आपल्या eKYCच्या पडताळणीसाठी. बरोबर, हा मुद्दा क्लिअर. आता ह्याच्यामध्ये सरकारला जेव्हा आपण ही बातमी शेअर केली तेव्हा सरकारकडून आपल्याला 181 नंबर हा देण्यात आला. तुम्हाला त्या नंबरवर कॉल करायचा आहे. जर कोणी कॉल केला नसेल तर कॉल करून बघा की तुमचा फोन लागतो का. तसं आमच्या बऱ्याच बहिणींनी कॉल केलेला आहे, त्या ठिकाणी कॉल लागत नाही, लागला तर उचलत नाही, उचलला तर बोलत नाहीत आणि वेटिंग, तो कॉल सारखं कंटिन्यू वेटिंग येत आहे, अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. त्यामुळे तुम्हीही प्रयत्न करा, तुमचा फोन लागला, तुमचं बोलणं झालं तर मला पण नक्की सांगा. आपल्या या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला कुठल्याही अडचणी असू द्या, तुम्ही त्या नंबरवर कॉल करून विचारू शकता. हे मी अगोदर पण सांगितलंय. तुम्ही प्रयत्न करा आणि मला कमेंट जरूर करा. तुमच्या कमेंटची मी वाट बघत असते की कोणाला काय रिप्लाय आलेला आहे 181 नंबरवर कॉल केल्यानंतर. हा एक मुद्दा झाला. आता eKYC तुम्ही केलीच नाही, आता तुम्हाला eKYC करायची आहे, शेवटची तारीख काय आहे, तर मी सांगितल्याप्रमाणे आपल्या eKYCची मुदत संपलेली आहे. आपल्याला eKYC करण्यासाठी 31 डिसेंबर ही शेवटची तारीख होती आणि हे मी सांगितलं होतं, पण बऱ्याच महिलांना कसं काय माहिती नाही की eKYCची तारीख 31 डिसेंबर होती. आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणींनी eKYC केली नाही, त्यांना माहिती पण नव्हतं eKYC करायची आहे म्हणून. अशा आपल्याला कमेंट आलेल्या आहेत. तर बघा, तुम्ही आत्ता कुठेही तुमच्या eKYCची पडताळणी करू शकत नाही, eKYC करू शकत नाही, eKYC चुकली असेल तर बरोबरही करू शकत नाही. हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला टोल फ्री क्रमांक जो आहे तो 181 देण्यात आलेला आहे. पण सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने आपलं हे मत आहे की आपल्याला पोर्टलवर ऑप्शन देण्यात यावं. जर आपल्याला पोर्टलवर ऑप्शन देण्यात आलं नाही तर आपल्या eKYCची पडताळणी पण होणार नाही आणि आपल्याला लाभही मिळणार नाही. आमच्या बऱ्याच महिलांना पात्र असून सुद्धा eKYC मध्ये चूक झाल्यामुळं नोव्हेंबरचा हप्ता नाही आला, डिसेंबरचा पण हप्ता आलेला नाहीये. आता जानेवारीचा पण हप्ता येणार का नाही इथे सुद्धा शंकाच आहे, कारण जर eKYCची पडताळणी झाली नाही तर मग कसं काय लाभ मिळणार, कारण एका साईडला फॉर्म अपात्र आहेत, एका साईडला पात्र आहेत. ज्या पात्र आहेत त्यांना लाभ मिळेल, पण अपात्र महिलांना कसं काय लाभ मिळेल? eKYCची पडताळणी झाली पाहिजे ना की तो फॉर्म कशामुळे अपात्र झाला.
बरोबर ना? eKYC मध्ये कशामुळे चूक झाली तर ते एडिट झालं पाहिजे, परत एकदा eKYC झाली पाहिजे किंवा पडताळणी झाली पाहिजे. तर असं काहीही सध्या होत नाही अजून तरी. तुमचं झालं असेल असं काही, तुमचा नंबर लागला असेल टोल फ्री क्रमांक 181 वर, तर मला नक्की कमेंट करून सांगा, कारण माझ्यासाठी पण तुमच्या कमेंट महत्त्वाच्या असतात. जर सांगितल्याप्रमाणे eKYC आपल्याला पोर्टलवर ऑप्शन पाहिजे आणि आपण सरकारला ही मागणी वारंवार करत आहोत. आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या 3 दिवसाचा दुखवडा आहे, त्यामुळे मी सरकारपर्यंत अजून कुठली माहिती पोहोचवलेली नाही. एकदा हा 3 दिवसाचा दुखवडा संपू द्या, त्याच्यानंतर मी सरकारला टॅग करून या संदर्भामध्ये व्हिडिओ शेअर करणार आहे ट्विटरला, फेसबुकला आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्रामला. माझ्या सगळ्या सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करू शकता. तुम्ही मला गुगलला सर्च करू शकता मनीषा धुमाळ नावाने किंवा MANISHA DHUMAL OFFICIAL नावाने. आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. आणि ज्या काही तुमच्या कमेंट असतील योजनेच्या अंतर्गत तुम्हाला काहीही अडचण असेल आपल्याला यूट्यूब चॅनलवर नक्कीच आपल्या MANISHA DHUMAL OFFICIAL या यूट्यूब चॅनलवरती कमेंट करा आणि मला तुम्ही विचारू शकता. तुमच्या सर्व प्रश्नांवर मी उत्तरांचे व्हिडिओ घेऊन येत असते किंवा मी लाईव्ह सुद्धा घेऊन येत असते. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला पोर्टलवर ऑप्शन पाहिजे, तोपर्यंत आपल्याकडे काहीही ऑप्शन नाही. ह्याच्यामध्येच मी दुसरा व्हिडिओ शेअर केलेला आहे, जानेवारी महिन्याचं वितरण कधी होणार आहे, जानेवारी महिन्याच्या वितरणाला विलंब होणार आहे का? आता सध्या आपल्या अर्थमंत्र्यांची सही झाल्याशिवाय आपल्याला जो निधी आहे तो आपल्या महिला बाल कल्याण विभागाला मिळत नव्हता आणि आपले Arth mantri जे होते ते आपले महाराष्ट्राचे upmukhymantri आदरणीय Ajit Dada Pawar होते. आता सगळ्यांना माहिती आहे की ते आपल्यामध्ये नाहीत आता, त्यामुळं आता हे सगळं फेरबदल होणार, त्यानंतर आपलं वितरण होणार मला असं वाटतंय. त्यामुळे त्या संदर्भामध्येच किती विलंब होऊ शकतो, कशी प्रोसिजर असेल, ही सगळी माहितीचा व्हिडिओ मी वेगळा शेअर केलेला आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही अवश्य पहा आणि तो व्हिडिओ इतर महिलांना सुद्धा शेअर करा, कारण ह्याच्यावर बरेचसे व्हिडिओ आता शेअर होतील आणि तुमचं कन्फ्युजन कुठेतरी होईल, म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेअर केलाय. मला बऱ्याच कमेंट आल्या, ताई आता वितरणाला उशीर होणार आहे का, होणार आहे का? तर हो, आता वितरणाला उशीर होईल अशीच सध्या तरी शक्यता आहे. बाकी तर माहिती सर्व त्यांच्याकडनं सरकारकडनं आल्यावर मी तुम्हाला देतच असते. जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत आपल्या या व्हिडिओला जरूर शेअर करा. मी शेअर का करू असा अजिबात विचार करू नका, कारण तुमच्यासारखेच प्रश्न इतर महिलांना पडलेले आहेत, त्यांच्या प्रश्नांचे उत्तरच त्यांना मिळत नाहीयेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुमची eKYC पडताळणी अजूनही तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही, डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर तुम्हाला तुमच्या विभागातील महिला व बाल कल्याण विभाग जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन भेट द्यायची आहे. तुम्ही तुमचा फॉर्म का अपात्र झाला हे चेक करून घ्या. त्याचबरोबर तुमच्या विभागातील आमदारांना सुद्धा तुम्ही जाऊन भेटा, कारण तेही आपले पालक असतात त्या ठिकाणचे, त्या त्या विधानसभेचे. त्यामुळे तुम्ही तुमच्या आमदारांना सुद्धा भेटा आणि महिला व बाल कल्याण विभागाला सर्व लाडक्या पात्र बहिणींनी जाऊन त्या ठिकाणी तुमची भेट द्यायची आहे. त्यांना विचारायचं आहे की तुमचा लाभ का बंद झालेला आहे. एक लक्षात ठेवा, योजनेच्या अंतर्गत पात्र असाल तरच तुम्ही जाऊन त्या ठिकाणी भेट द्या, अन्यथा जाऊ नका, मग काहीच उपयोग नाही. पात्र आहात पण हप्ता मिळत नाही, निकषामध्ये बसताय पण हप्ता मिळत नाही, तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी जाऊन भेट द्या. बाकी तर मी तुमच्याबरोबर कायम आहे या योजनेच्या अंतर्गत.
आपला एकच मुद्दा आहे, जेवढ्याही आपल्या बहिणी आहेत लाडक्या, ज्यांना हप्ता मिळत नाही, ज्या पात्र आहेत त्यांना हप्ता मिळवून देणं हाच आपला एकमेव मुद्दा आहे आणि आपला अधिकार सुद्धा आहे, जो अधिकार आपण सरकारला आत्ता मागत आहोत. बाकी तर सगळी माहिती मी तुम्हाला दिलेलीच आहे. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.